मोठा गणपती म्हटल्यावर तुमच्या डोळ्यासमोर काय येतं? लालबागचा राजा की पुण्यातला घोरावडेश्वर डोंगरामधला बिर्ला गणपती? मी तुम्हाला नाही याच्यापेक्षा पण मोठा गणपती दाखवणार आहे, जो 3 मजला एवढा मोठा आहे. तो पण महाराष्ट्रात नाहीये, तो गॉड्स ओन कंट्री केरलामध्ये आहे. थंड हवेचं ठिकाण मुन्नार मधून थेकडीच्या जंगलाला जाताना घाटाचा रस्ता खूप वळणावळणाचा आहे, त्यामुळे पोटाचं पाणी ढवळून निघते. यावेळी असं वाटतं कुठेतरी टपरीत थांबून चहा पाणी प्यावं. त्याच वेळी रस्त्याच्या कडेला भला मोठा गणपती लक्ष वेधून घेतो. त्या गणपतीचं नाव आहे वंदनमेडू गणपती. नवसाला पावणारा म्हणून प्रसिद्ध असलेला हा गणपती केरळ येथील इडुक्की गावात आहे. याचे शिल्पकार शिवनंदन यांनी ही मूर्ती वायर्स व सिमेंटच्या मदतीने बनवली आहे. हा गणपती 38 फूट एवढा मोठा आहे. ती मूर्ती दक्षिण भारतातील सर्वात मोठी मूर्ती आहे. ती मूर्ती ना एवढी बोलकी आहे की जणू काय म्हणते, तुम्ही माझ्या पायापाशी विसावा घ्या आणि पाया पडा, मी तुम्हाला आशीर्वाद देतो, तुमचा प्रवास सुखाचा होवो. आणि खरंच आमचा प्रवास खूप सुखाचा झाला. आणि आमचे बाकीचे केरळमध्ये व्हिडिओ बघालच आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला केरळचे व्हिडिओ दिसतील. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.